माननीय अशोक काकडे, जिल्हाधिकारी सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली सांगलीतील वारांगना महिलांना ई शिधापत्रिकेचे वाटप करण्यात आले. प्रभारी जिल्हा पुरवठा अधिकारी आशिष उलके यांच्या हस्ते याचे वाटप करण्यात आले. गोकुळनगर येथील वारांगना महिलांनी शिधापत्रिकेसाठी अर्ज दाखल केला होता. जिल्हाधिकारी माननीय अशोक काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्राधान्य कुटुंब योजना अंतर्गत ई शिधापत्रिका त्यांना मिळवून देण्यात आली. ई शिधापत्रिका त्यांना मिळाल्यानंतर त्यांचे अश्रू अनावर झाले. तसेच या महिलांनी सामाजिक कार्यकर्ते सूरज पवार, अन्नधान्य पुरवठा अधिकारी तसेच जिल्हा पुरवठा निरीक्षक राजू कदम यांचे या कार्यासाठी विशेष सहकार्य लाभले. महिलांनी जिल्हाधिकारी अशोक काकडे साहेबांचे आभार मानले.
अ, नमस्कार, माझं नाव संगीता आहे आणि मी स्वतः सेक्स वर्कर आहे आणि गेले मी तेवीस वर्षापासून मी संग्राम आणि व्हॅम्पला जोडून मी काम करत आहे. तर महिलांचा असं होतं की राशन कार्ड आम्ही दोन वर्ष अगोदरपासून आम्ही अ, अ, झटत होतो.